चला पटपट कमेंट करा. नाथ पाटलाचा. आता दिसते का मी? किती मस्ती ग. हे माकडी गेली, कुठं गेली माकडी? कुठं गेली, कुठं गेली? येईल येईल, असेल सीसीवर आली व दिसती आता. हां निलेश हाय. झालं का चहा पाणी निलेश? कुठं नाही जात मी आहे बाबा. निलेश भाऊ, कसे आहात आपण? नाही हो का? का रे, चहा नाही झाला तुझा अजून? एक नंबर लाईक डन. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे अमोल दादा. झालं का अमोल दादा चहा वगैरे तुझं? अमोल दादा, चहा झालं का? ताई हा घालवायला बसलंय. एकदम फाईन अश्विनी मॅडम. हो का? बरं. संजय दादा नमस्कार. प्रवीण पवार हाय दीदी. हाय प्रवीण दादा, नमस्कार. चहा पाणी झालं का नाही तुमचं? आणि माझ्या सगळ्या भावांनी लाईव्हला लाईक करा. अमोल दादा, प्रवीण दादा, अश्विनी, देवा, प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सचिन दादा, निलेश, सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा बरं का. लाईव्हला एक पण लाईक दिसत नाही आहे, प्लीज सगळ्यांनी लाईक करा. हो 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 का निलेश, लय हॉट दिसतोय बाबा तू इथं.
निलेश, मेरी नहीं हुई, तेरा जीजा जीजा करूंगा मेरे को. नितेश, लाईक करा सर्वजण पटपट. अश्विनीने लाईक केला आहे. सचिन दादा, लाईक कर. सचिन दादा, लाईक होतच नाहीये. ए कर निलेश. अमोल दादा, बरं का. प्रवीण दादा, प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. अशी करता राव तुम्ही, लाईक होतच नाही हो का? काय राव तुम्ही, असं कुठं असतं का? लाईव्ह लाईक करत नाही असं कुठं असतं का रे? काय रे, होतंय नीट कर. केलं हो काय लाईक? ओके देवा दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. प्रवीण दादा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. अमोल दादा पण लाईव्हला लाईक न करताच जाते. प्लीज लाईक करा सर्वांनी आणि सगळ्यांनी बोला. अमोल दादा, प्रवीण दादा, सगळ्यांनी बोला. आपली सगळी यूट्यूब फॅमिली, मी कधी पण टायटल टाकते ते बघा, आपली सगळी आणि आपण सगळे यूट्यूब फॅमिली आहोत, लक्षात ठेवा. मी म्हणत नाही माझी लाईव्ह आणि माझा चॅनल, मी म्हणत नाही आपला चॅनल, आपली लाईव्ह आणि आपलं सगळे यूट्यूब फॅमिली, असं माझा शब्द असतात कधीही बघा तुम्ही. लाईक करा सर्वांनी पटपट, लाईक करा सर्वांनी पटपट पटपट. तुला देऊ का? करून करून वरून खाली या सर्वजण पटपट. चला पटपट पटपट. थोडा वेळच आहे फक्त, 5:45 वाजेपर्यंत मी बंदच करणार आहे आता, ते पण लाईव्ह थांबली म्हणून. हाय ताई, हाय दिनेश दादा. परत लाईक होणार आहेत, कारण की लाईव्ह आपली बंद केली आहे मी आणि परत चालू केली आहे, त्यामुळे लाईक होणार आहेत. तर प्लीज सगळ्यांनी लाईक करत जा सगळ्यांनी. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. झालं का तुमचं चहा पाणी? कोकणातल्या गोड आठवणी. झालं का चहा पाणी? प्रतीक दादा पाटील नमस्कार. लाईक केला आहे, thank you, thank you like केल्याबद्दल. लाईक करा रे सर्वजण. सच्चा गेला वाटतं. सचिन खाली उतर. निल्या गेल्या. होय होय. प्लीज सगळ्यांनी पटपट लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केलं मॅडम मी आत्ता. हो का गणेश दादा? बरं, तुमचं झालं का चहा? हो, माझं आत्ताच झालं चहा. माकडे आहे आहे, सचिन आहे. हाय ताई, लई दिवसात आलंय आज. हो विक्रम दादा, विक्रम दादा तुम्हीच येत नाही, आमची लाईव्ह चालूच असते आपली. ताई, मी तुमच्याशी जास्त बोललो नाही, पण भावाच्या नात्याने खूप बोललीस. हो दिनेश दादा, आपले सगळे भाऊ आणि सगळे बहिणीच आहेत. यूट्यूब फॅमिली म्हणजे आपली एक फॅमिलीच आहे, बरं का. हो. प्रणवी काय बोलते? प्रणवीची बडबड चालू आहे ग अश्विनी. प्रणवी काय बोलते? प्रणवीची बडबड बडबड चालू आहे. प्रणवी, वाटाण्याचा गोलदाना, वाटाण्याचा गोलदाना. बालू दादा नमस्कार. बालू वाघमारे नमस्कार दादा, स्वागत आहे. झालं का तुमचं चहा पाणी? आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक केलं तर खूप बरं होईल. शिवभक्त नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. अश्विनी <laughs> अगं बघ ना, एक गेला सायकल घेऊन खेळायला. ही बघ, हिला पण घेऊन जायचे बाहेर. श्रुती हाय. सर्वजण लाईक करा. झाली बडबड करून? झाली काय? काय करतेस? काय नाही आहे. नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय. संकेत, संकेत हाय. हाय. कुठं दिसली श्रुती? याला कुठं दिसली श्रुती? प्रणवीला दाखवा. हे काय प्रणवी आहे इथं. अयो. हाय कैलास दादा नमस्कार. काय चल श्रुती. अय्यो ए ए ए ए, हा बघ कोणाला, हा बघ कोणाला I love you म्हणायला बघ. पिल्लू त्याला जीप दाखव ग, I love you म्हणतोय बघ. झालं का चहा पाणी नाश्ता? हो हो कैलास दादा झालं का तुमचं झालं का? सिम ए अश्विनी बघ बाई. सचिन बघ तुझी भाची. तुमचं व्हॉट्सअप, हो व्हॉट्सअप नंबर द्यायला बसले रे दीपक तुला. हो कॅडबरी, हो कॅडबरी, हो Cadbury, Cadbury. Thank you, thank you, thank you. इकडे थोडं नॉनव्हेज बोलू येत नाही. छान नाव आहे. हो प्रणवीचं नाव आहे. प्रणवी. पिल्लूचं नाव काय आहे? नाव प्रणवी आहे, Pranavi. Sorry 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 म्हणते. त्यांना लाज वाटली पाहिजे बघ वाईटवाल्यांना. तेवढंच लेकरू सॉरी बोलतो नको. सॉरी म्हणे.
सच्चा. बघ आता इकडून आली आहे का? उतरते कशाला मग बस मग. निल्या मूर्ख मूक दर्शन देऊन गेला वाटत. मूक दर्शन देऊन गेला तो निल्या. निल्या निल्या संध्याकाळी येईल तो, संध्याकाळच्या प्रणवीच्या लाईव्हला येईल सुपर चॅट करायला. काय ग अश्विनी, संध्याकाळी येईल सुपर चॅट करायला निल्या प्रणवीच्या लाईव्हला. माझ्या घरी पाठवा तिला. हो पाठवते आता, थोड्या वेळाने खाली घेऊन जाणार आहे. ती किती वळवळ करते. हो ना बाई, मग किती वळवळ म्हणजे लय मस्ती. बघ तोंड बघ. दीपकला प्रणवीची तोंडात येईल. कुठून राहता तुम्ही? कैलास दादा रत्नागिरी कोकणातून. अय्यो इथेच बसवलं होतं की तुला आता. विलास हाय. लाईक करा रे सगळ्यांनी, लाईक करा. अगं हॅलो नमस्कार समीर. लाईव्ह लाईक करत चला पटपट, थोडा वेळाच आहे लाईव्ह. खाल्लं? हो केलं मी. Okay okay. Shruti कुठे राहते? तुला भेटत नाही तर, तुला भेटत नाही तर. <laughs> नाही मी काय करू, गर्लफ्रेंड मिळत नाही. लाईक करा सर्वांनी पटपट. मला मला काम करतो तुझं.
दादा हो, जाऊया, थांब, जाऊया. तुम्ही बघा ना एखादी. हो का? तो बघ सचिन, सचिन करते. हा, हो हो हो, सायकल. लाईक करा, सब करा. हो, वर आहे पिलू, बरं आहे पिलू, सर्व समजलं मला. समजतं मला. बरं आहे पिल्लू, सर्व समजतं मला. ए, जाऊ नको बाहेर. नमस्कार तायडे, नमस्कार बालाजी दादा, नमस्कार. बघ बघ खाली. लाईक करा सर्वांनी पटपट. बस खाली. लाईक करा, सब करा सर्वांनी पटपट. खाली जायसाठी नखरे करते ती. Thank you Balaji दादा, thank you. तुमचं झालं का बालाजी दादा चहा पाणी? प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघता का नाही मग माझ्यासाठी एखादी बायको? हो का? ए सचिन दादा, बघ बाबा ह्यांच्यासाठी एखादी बायको. सचिन, ह्यांच्यासाठी एखादी बायको बघ. ए, बुटं बिटं घालायची तयारी करायला लागली बाई. श्रुती, श्रुती म्हणते अश्विनी. पिल्लू बुटं बिटं घालायची तयारी, एखादं ओरडी बघून डोक्यावर उडी मारून. जाव्या जाव्या, थांब. होय होय होय, तेच. हो, जाऊया जाऊया, जायचं. थांब थांब, जाऊया, थांब, उठते, थांब. आम्ही लग्न जमवायलाच बसलोय. माझ्यासाठी बघ ना एखादी मुलगी. अय्यो, खरंच का बालाजी दादा? मी कुठं जाऊ? मी काही स्थळ. आता मला टायटल टाकायला लागेल, टायटल. या खाली घेऊन. हो, येणार आहे, येणार आहे. वही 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 का जायचं काय? वही का? थांब, जाऊया. हो, जाऊया, थांब थांब. हो, स्वेटर घाल तोपर्यंत, स्वेटर घाल, स्वेटर घाल तोपर्यंत जायचं. टोपी पण घालू का? हो का? हो बाई, कशी घालायची माहिती आहे मला. अशी घाल नाही तशी घाल. धर धर, घालली की बाई, थांब की.
बघा ना, लग्न करायचे दिवस चालू झाले. काय करत आहेस? काय नाही, शिवभक्त दादा आहे ना. मला सचिनचा नंबर द्या, मी बघा. हो का? सचिन दादाकडे बाकी नंबर, माझ्याकडे नाही बाबा त्याचा नंबर. धर. मी कशाला त्याचा नंबर घ्या आमची ताईला. हो का संजय दादा? हो हो. आणखी श्रुती कुठे हे कुठे गेली ग अश्विनी? लाईक करा सर, मग तेरा मग बघू. हाय, नमस्कार. हाय हाय. अयो बुट थांब की बाई, घालते बुट, नको टेन्शन घेऊ. धर, घालते बुट, घालते तुला. मग मला सचिनचं नाव सांगा. हाय काय सचिनचं नाव आहे समोरच. कुठून बोलते जात नाही उसात आमच्या लय मोह. धर. अगं इकडे ये. सच्चा लय बाई पुढचं बोलतो. बाई पोरगीने बुट बिटा आणलं नाही बघ. तुझा पाहुणा आहे सचिन रे. लाईक करा सर्वांनी पटपट. कुठून बोलते सांग की. रत्नागिरीमधून. दाजी बोला एकदा मला म्हणा. काय ग काय. अगं घालते मी बुट, थांब. हाय चप्पल माझी बाहेर, थांब. ए हो, घालते मी बुट, घालणार नाही, चप्पल घालणार आहे, बुट आहेत माझी. प्रणवी आहे पिलूचं नाव. हा, लाईक करा रे सर्वजण पटपट. हाय ताई. बाई पोरगी मला काय जगू देणार नाही बाई. अगोदरच तयारी तिची खाली जायची बघ, किती घाई. हो बाळा.
ए सीमाताई, सीमाताई, नंतर आपण बोलू. Bye bye. सीमाताई, रात्रीला घेऊन 9 वाजता लाईव्ह आपण चालू करू. बाय. मी तुला करते सीमाताई. Okay madam.